नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की परवा आपण एक विषय घेतला होता, भास घाबरलेले भास्कर जाधव. आता या घाबरलेल्या भास्कर जाधवांनी त्याच्यानंतरसुद्धा कुठेतरी म्हणजे एक बाईट दिलेला आहे किंवा बोललेले आहेत की ब्राह्मण समाज माझं काय उखडून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर मा पुण्यातले आनंद दवे आनंद दवेंनी माझ्या मते त्यांना फोन केला असं त्यांच्या त्या व्हिडिओवरनं वाटतं. आता आनंद आणि भेटायची इच्छा प्रगट केली म्हणून असं त्याच्यात ते म्हणलेले आहेत. तर आता आनंद दवे म्हणलेत नाही म्हणलेत मला माहिती नाही काय, पण एक तर बेसिकली मला माझं मत विचाराल तर भास्कर जाधवांना भेटायचं कारणच नाही काय. आता भास्कर जाधव त्या ह्याच्यामध्ये असं म्हणलेत की हे ब्राह्मण की ज्यांनी <clears throat> शिवाजी महाराजांना त्रास दिला, संभाजी महाराजांना त्रास दिला, शाहू महाराजांना त्रास दिला आणि महात्मा गांधींना त्रास दिला. आता शिवाजी महाराजांना ब्राह्मण त्रास देत होते हे विद्वान भास्कर जाधव कशावरनं म्हणतात मला माहीत नाही, कारण शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे सात सहा ब्राह्मण होते, एक मराठा आणखीन एक सी के पी, अशा प्रकारची आठ अष्टप्रधान मंडळ होतं त्यांचं. आता या अष्टप्रधान मंडळामध्ये सहा ब्राह्मण होते आणि असा शिवाजी महाराजांना त्रास देणारा माणूस कोण हे भास्कर जाधवांनी सांगावं. ते विद्वान आहेत भास्कर जाधव, आणि त्या विद्वान भा भास्कर जाधवांनी कुठल्या बखरीमधनं हे काढलं आणखीन काय कशावरनं ते हे म्हणतात. आणखीन शिवाजीमहाराज शिवाजीमहाराज हे खूप मोठा माणूस, आणखीन स्ट्रॉंग माणूस होता, म्हणजे मेंटलीसुद्धा स्ट्रॉंग होते, फिजिकलीसुद्धा स्ट्रॉंग होते, आणखीन हृदयानेसुद्धा स्ट्रॉंग होते. ज्या कोणी त्यांना त्रास दिला त्यांना शिवाजी महाराजांनी कधीही सोडलं नाही. आता शिवाजी महाराजांना यांनी त्रास दिला, असे कुठले ब्राह्मण आहेत ते की ज्यांनी शिवाजी महाराजांना त्रास दिला म्हणून? त्यामुळे विद्वत्तेचं विद विद्वत्ता ही अक्कलशून्य अशी तुम्ही का दाखवतात तुम्ही भास्कर जाधव? तुम्ही अक्कलशून्य तर डेफिनेटली नाहीत काय. त्यामुळे शिवाजी महाराजांना कुठल्या ब्राह्मणांनी त्रास दिला? हां, आता ते त्याच्यामध्ये असं म्हणू शकतील की बाबा त्यांच्या काय म्हणतात त्याला राज्याभिषेक राज्याभिषेकेला ब्राह्मणांनी विरोध केला, काही ब्राह्मणांनी शंभर टक्के विरोध केला. तसं शिवाजी महाराजांना कितीतरी मराठ्यांनी विरोध केला. त्या मराठ्यांचं नाव का नाही घेत भास्कर जाधव? कारण ते विद्वान आहेत. भास्कर जाधव विद्वान आहेत, त्यांना ही सगळा अभ्यास आहे.
काय आता हा अभ्यास शून्य विद्वान भास्कर हे अभ्यास शून्य विद्वान भास्कर जाधव हे असं स्टेटमेंट करताना ते ब्राह्मणांचं हे करत नाही आहेत, ते शिवाजी महाराजांचं अवमूल्यन करतायत, शिवाजी महाराजांचा अपमान करतायत. आता दुसरा भाग संभाजी महाराजांबद्दल की संभाजी महाराजांना सुद्धा ब्राह्मणांनी त्रास दिला. आता संभाजी महाराजांना ज्या ब्राह्मणांनी त्रास दिला असं संभाजी महाराजांना वाटलं त्या सगळ्या ब्राह्मणांचा ब्रा ब्राह्मणांना संभाजी महाराजांनी हत्तीच्या पायाखाली दिलं. त्यावेळेस कुठल्या ब्राह्मणांनी विरोध केला नाही त्यांना, नंबर एक. नंबर दोन, त्यांनी जसं ब्राह्मणांना पाया हत्तीच्या पायाखाली दिलं तसं मराठ्यांनासुद्धा पाया हत्तीच्या पायाखाली दिलेलं आहे. आता त्यांना हत्तीच्या पायाखाली दिलं त्याच्याबद्दल भास्कर भास्कर जाधव कधी काही म्हणणार नाहीत. आता त्यांनी अण्णाजी पंतांचा विषय काढला की अण्णाजी पंतांना अण्णाजी पंतांनी यांना त्रास दिला, कोणाला, संभाजी महाराजांना. पण अण्णाजी पंतां अण्णाजी दत्तो काय या ब्राह्मणांनी जेव्हा त्यांना त्रास दिला असं म्हटलं त्यावेळेस त्यांना हत्तीच्या पायाखाली दिलं, नंबर एक. नंबर दोन, त्याच अण्णाजी पंतांचा शिवाजी महाराज शिवाजी महाराजांचा अण्णाजी पंतांवर एवढा विश्वास होता की आजही भास्कर जाधव तुम्ही शेताची आणेवारी भरतात ना, ते आणेवारी म्हणजे अण्णाजी पंतांची आहे, त्याच अण शिवाजी महाराजांनी ती आणेवारी आणलेली आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःला जेव्हा एवढं विद्वत्तेने तुम्ही बोलतात ना, जी नाही आहे तुमच्याकडे काय, तेव्हा हा विचार करा तुम्ही. हा दुसरा भाग झाला. तिसरा भाग झाला शाहू महाराजांचा. शाहू महाराजांचा तो वेदोक्त प्रकरण झालं त्यावेळी त्या काळाच्या प्र त्याप्रमाणे त्यांना सांगणारा म्हणजे शाहू महाराजांना वेदोक्त किंवा पुराणोक्तचा अभ्यास नव्हता, हे पुराणोक्त चाललं आहे वेदोक्त नाही हे सांगणारासुद्धा ब्राह्मण होता. शाहूमहाराज नव तेवढं शाहू महाराजांना नव्हतं माहिती ते की हे पुराणोक्त चाललं आहे का वेदोक्त चाललं आहे, कळलं का? आणि त्यावेळीसुद्धा ब्राह्मणांची राजाला सांगायची ही हिंमत होती की तुम्हाला वेदोक्त नाही पुराणोक्तच म्हटलं पाहिजे. आता ते चूक बरोबर हा नंतरचा प्रश्न आहे. त्याच्यानंतरसुद्धा शाहू महाराजांनी कधी त्यांच्या ह्याच्यातनं ब्राह्मणांना काढलं नाही, हा दुसरा भाग झाला. काय तर श आणि तिसरा म्हणजे त्यांनी जो एक सगळ्यात महत्त्वाचा वि विषय मांडला तो म्हणजे पेशव्यांनी शिवाजी महाराजांचं आरमार मोडून काढलं. आता शि पेशव्यांनी शिवाजी महाराजांचं आरमार का मोडून काढलं याच्यावर भास्कर जाधवांना विद्वान भा भास्कर जाधव जे स्वतःला म्हणतात ते त्याची त्यांची अकलेची दिवाळखोरी याच्यामध्ये काढतात ते, कळलं का? ती अकलेची दिवाळखोरी अशा पद्धतीने ते काढतात की सं नानासाहेब पेशव्यांनी जेव्हा तुकोजीराव तुळाजी सॉरी तुकोजी नाही तुळाजी आंग्रे यांच्यावर हल्ला करून ते आरमार बुडवलं, त्यावेळेस त्या तुळाजी होळकरां सॉरी तुळाजी आंग्र्यांनी हे कोल्हापूर पोर्तुगीजांची पोर्तुगीजांची मदत घेऊन कोल्हापूरच्या गादीवर चाल करत होते. मग एखादा माणूस जो कोल्हापूरच्या गादीवर चाल करत होता काय, त्याला पेशव्यांनी तसंच सोडून द्यायचं का? पेशवे वास्तविक हे सातारच्या गादीशी एक निश सा सातारच्या गादीचे पेशवे होते, तरीसुद्धा राज्यहितामध्ये, देशहितामध्ये, धर्महितामध्ये काय हे जेव्हा कोल्हापूरच्या गादीवर आंग्रे चाल करून जाणार होते पोर्तुगीजांना हाताशी धरून, त्यावेळीस त्या राष्ट्रहित, देशहित आणि धर्महित याच्या अनुषंगाने त्यांनी कोल्हापूरच्या गादीसाठी म्हणून ते आरमार हे केलं. आता तुळाजी आंग्रे हे जे होते, हे तुळाजी आंग्र्यांना माहीत नव्हतं का की आपण देशहित करतोय का काय करतोय ते? त्यांना आरमार सांभाळायची दिली होती ना जबाबदारी. तुळाजी जाधवांच्या किती सॉरी ते तुळ तुळाजी आंग्र्यांचे किती हे सांगायच्या, जरा बकरी काढून भास्कर जाधव बोला बघा काय, ब्राह्मण तुमचं काहीच साडेतीन टक्के ब्राह्मण आहेत, ते तुम्हाला काय करण करू शकणार आहेत ते बघू. आणि तुम्ही आज बोललायत, अजून घोडा मैदान लांब नाही, चार वर्ष आहेत आमदारकीला, बघू आपण. तुम्ही तरी त्या दिवशी पण म्हणला होता चार वर्ष माझं काहीच जात नाही, चार वर्षानंतर बघू आपण काय करायचं ते काय. तेव्हा भास्कर जाधवांनी हे जे सगळं हे आणि त्याचे त्याची हे मदत कोणाची घेतली तर साने गुरुजींच्या कुठल्या तरी पिक्चरची घेतली. आता पिक्चरमध्ये काय चालतं ते संभाजी महाराजांची सिरियल, शरद पवारांच्या संभाजीनी जी सिरियल काढली त्याच्यात किती खोटं किती नाट्य सगळं दाखवलं ते सगळ्यांना माहिती आहे काय. त्यामुळे तो त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही. पण आज भास्कर जाधव जेव्हा जेव्हा स्वतःवर हे करतात तेव्हा ते बदनामी शिवाजी महाराजांची करतात, ते बदनामी संभाजी महाराजांची करतात, ते बदनामी शाहू महाराजांची करतात. आता शाहू महाराजांना जेव्हा वेदोक्त प्रकरणाचा एवढा प्रॉब्लेम होता तेव्हा त्याच्यानंतर शाहू महाराजांनी मराठा किंवा इतर ब्राह्मणेतर समाजाला वेद का नाही शिकवले? आणि त्यांनी वेद शिकवले नसतील तर मग ह्या स्फुरण घेऊन इतर लोक का, इतर मराठे का नाही वेद शिकले? आजही किती मराठे वेद शिकतायत. त्यामुळे भास्कर जाधवांना मी ही विनंती करतो की तुम्ही आमच्या ब्राह्मणांवर टीका करा, मला तर आनंद आहे तुम्ही ब्राह्मणांवर टीका करतात ते काय, मला तर आनंद आहे तुम्ही ब्राह्मणांवर टीका टीका करतायत, पण टीका करताना निदान तुमच्या दैवतांचे तर अपमान करू नका. तुम्ही तुमच्या दैवतांचे अपमान करू नका. आज एवढंच, धन्यवाद.